राहुरीनगर पाथर्डी विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे भाजपचे उमेदवार माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांनी पाथर्डी तालुक्यातील शिराळ चिचोंडी परिसरातील विविध गावांमध्ये मतदारांशी संवाद साधलाय. ahmednagar जिल्हा बँक आशिया खंडात अग्रेसर असून शेतकऱ्यांची कामधेनू आहे. या माध्यमातून शेतकऱ्यांना कर्जरूपी भांडवल देऊन शेतकऱ्यांची आर्थिक उन्नती साधण्याचं काम केलं जात आहे. राहुरी सहकारी साखर कारखान्याला त्यांच्या आजोबांचं नाव दिलं. त्यांनी कारखाना चालवण्यासाठी जिल्हा बँकेकडून कोट्यावधी रुपये कर्ज घेतलं. कारखाना सुस्थितीत असतानाही त्यांना तो चालवता आला नाही. कारखान्याच्या जीवावर आपलं राजकारण करून कारखान्याचं वाटोळं केलं. आधी जिल्हा बँकेचे घेतलेले पैसे भरा. तुम्हाला बँकेवर बोलण्याचा नैतिक अधिकार नाही. कसलेही आरोप करून आपली निष्क्रियता झाकण्याचं काम करून ते स्वतःचंच हसू करून घेतायत. जनता तुम्हाला बरोबर धडा शिकवेल असा विश्वास राहुरी विधानसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांनी व्यक्त केलाय. राहुरी नगर पाथर्डी विधानसभा मतदारसंघातील भाजप महायुतीचे उमेदवार माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांनी पाथर्डी तालुक्यातील कोल्हार, शिराळ, चिचोंडी, डमाळवाडी, गीतेवाडी, डोंगरवाडी, धारवाडी, राघू हिवरे, पवळवाडी, खाणगाव, जोहारवाडी आदी गावांना भेटी देत ग्रामस्थांशी संवाद साधला. ठिकठिकाणी मतदारांनी ढोलताशांच्या गजरात कर्डिले यांचं उत्साहात उत्स्फूर्तपणे स्वागत केलं, तर महिलांनी औक्षण करीत कर्डिले यांना मोठ्या विजयासाठी शुभेच्छाही दिल्या. गावागावातील युवक प्रचार दौऱ्यावेळी अतिशय उत्साही असल्याचं दिसून आलं. या प्रचार दौऱ्यात माजी सभापती संभाजी पालवे, जगन्नाथ गीते, पुरुषोत्तम आठरे पुरुषोत्तम आठरे एकनाथ आटकर, राहुल खलाटे, शिवाजी पालवे, अशोक झरेकर, devendra गीते, मदन पालवे, राहुल अकोलकर, सोपान पालवे, बाबाजी पालवे, लक्ष्मण पोकळे, किशोर पालवे, विठू मुळे, हनुमंत घोरपडे, शरद मुळे, श्रीकांत आटकर, गणेश महाराज कुदळे, बुबुभाई शेख, आसाराम आव्हाड, भानुदास ढमाळे, कर्णा डमाळे, रामनाथ शिरसाट, जनार्दन गीते, महादेव गीते, उद्धव गीते, दिलीप गीते, बापू गोरे, रशीद शेख, चरणदास आव्हाड आदी उपस्थित होते. तर यावेळी बोलताना कर्डिले म्हणाले, पाथर्डी तालुक्यातील जिरायत भागातील शेतकऱ्यांना सिंचनासाठी बंधाऱ्याचा उपयोग व्हावा म्हणून कोल्हार, शिराळ, चिचोंडी, डमाळवाडी, गीतेवाडी, डोंगरवाडी, धारवाडी येथे बंधारे बांधून देण्याचं काम केलं. त्यामुळे पावसाचं पाणी मोठ्या प्रमाणात साठलंय. या भागातील शेतकरी बागायतदार झालाय. राज्यात ऊर्जा मंत्री असताना तुम्हाला मतदारसंघातील विजेचा प्रश्न सोडवता आला नाही, असं ते म्हणाले. तर शिवाजीराव कर्डिले यांच्या प्रचार दौऱ्यात एकनाथ आटकर यांनी आमदार प्राजक्त तनपुरे यांच्यावर कडाडून टीका केली. ते म्हणाले, माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांनी गावोगावी बांधून दिलेल्या सभा मंडपात तुम्हाला सभा घेण्याची वेळ आली आहे. तुमचे एक तरी काम या परिसरातील गावात दाखवा. कोण कामाचा माणूस आहे आणि कोण फक्त लबाड्या करतो हे जनतेला माहिती आहे. मतदारसंघात कामे न करता जनतेलाच दम देण्याचं काम करता. मी नीट करून टाकेल अशी भाषा बोलता, पण आता तुम्ही कधीच आमदार होणार नाही, त्यामुळे जनताच तुम्हाला मतदानातून नीट करणार आहे, असं ते म्हणाले.
साहेबांचं सरकार होतं, त्या सरकारच्या काळामध्ये तुम्हाला सांगतो का आता ह्या दुसऱ्या टप्प्याच्या कामाला फार मंजुरीची ते आणली, परंतु दुर्दैवाने एकोणीसला आपलं सरकार गेलं, विधानसभेचा मी आमदाराचा सुद्धा माझा पराभव झाला. पराभव झाल्यानंतर मला असं वाटलं का आता त्यांना एकोणीसला मंत्रिपदाची संधी मिळाली, हे जिरायत भागाला आता काही महिना पाठपुरावा करून प्रयत्न करतील, ती पूर्ण आपल्याला माहिती आहे का मंजुरी आणतील आणि काम सुरू होईल अशी अपेक्षा होती. परंतु ती अपेक्षा मला असं वाटतं सरकार गेलं आणि ती आमदार पदावरून गेले, ती अपेक्षा काही पूर्ण झाली नाही. परंतु एक आपण पाहिलं बावीस साली आपण राज्यामध्ये एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकार आलं आणि मग सरकार आल्यानंतर त्याच खात्याच्या मंत्री म्हणून devendra फडणवीस साहेबाला मंत्रिपदावर मिळालं. मग नंतर devendra फडणवीस साहेबाला मी आज खासदार असेल, आम्ही पाठपुरावा केला, प्रयत्न केला आणि तुम्हाला सांगतो का त्याची टेंडर काढून वर्क ऑर्डर काढून ती आपण आपल्याला आज पाहतो का महिन्यापूर्वी आपल्या पालकमंत्र्याच्या हस्ते त्याचं भूमिपूजनही झालं. आणि आता तुमच्या सगळ्यांची मागणी होती, सगळ्यांची इच्छा होती का मला आता हे जिरायत वाघ हे जिरायत तालुक्याला पाणी मिळालं पाहिजे.
परंतु आता या निमित्ताने मी शब्द देतो का आता अडचण जर कदाचित काही तांत्रिक आली नाही तर दीड वर्षापर्यंत किंवा दोन वर्षाच्या आत तुमच्या त्या आपण तलावात पाणी देण्याचं काम शंभर टक्के करण्याचं काम केलं जाईल, हा विश्वास देतो. आता तो बागायत भागातला म्हणलो प्रतिनिधी आणि ते सोन्याच्या चमट्या तोंडामध्ये घेऊन आलेला लोकप्रतिनिधी, त्याच्यामुळं त्याला जिरायत भागाचा काही मला वाटतं काही कुठल्या प्रकारचं घेणं देणं आहे का नाही मलाही काही समजलं नाही. परंतु त्याला जर परत विधानसभेची जर आमदारकी लढवायची असेल, निवडून जर यायचं असेल तर वांबोरी चारीचा प्रश्न शंभर टक्के मार्गी लावण्याचं काम केलं असतं. एवढी तर अडीच वर्षाच्या काळात मंत्रिपदात काही पण करता आलं, परंतु त्यांची मानसिकताच नाही. तुम्ही पाहिला असाल का आता पहिलं काम तर मी आता नऊला इथं आमदार होण्याच्या आधीच आपण पाहतो वांबोरीचं काम पूर्ण झालं होतं. पूर्ण झाल्यानंतर तुम्ही सांगा का मी आमदारकीच्या आधी काही तुम्हाला वांबोरीचं पाणी सोडण्याचं काम झालं का? त्याच काळात आपल्याला माहिती आहे का प्रसादजी तनपुरे सांगायचे का राहुरीचं मी पाणी कुठल्याच प्रकारच्या जिरायत भागाला खाली जाऊ देणार नाही. परंतु तुमच्या कृपेने तुमच्या आशीर्वादाने तुम्हाला आमदार झाल्यानंतर नऊ पासून आपण हे वांबोरी चारीचं पाणी सुरू करून आपल्याला टेलपर्यंत नेण्याचा प्रयत्न करण्याचं काम शंभर टक्के आम्ही केलं. आणि आजही आपण पाहतो का आता कोल्हरगावच्या बाबतीत मला आपल्याला माहिती आहे का पहिल्यापासूनच आमच्यावर प्रेम करण्याचं काम करतात. जसं काही वैकुंठवासी गोपीनाथरावजी मुंडे साहेबांवर तेवढं प्रेम करतात, तेवढंच प्रेम माझ्यावर सुद्धा तुम्ही नक्की निश्चितपणे करण्याचं काम करतात. त्याचं कारण आहे आपल्याला माहिती आहे का आता मुंडे साहेबांच्या मुंडे परिवाराचा आणि कुटुंबाचा माझं नातं वेगळं आहे. कारण का मुंडे साहेब ज्या वेळेला आपण पाहतो राज्यामध्ये उपमुख्यमंत्री होणार होते, त्यांनी मला काही कुठल्या प्रकारचं एकच गोष्ट सांगितली, शिवाजीराव तुम्ही अपक्ष निवडून आलेत आणि महाराज्यामध्ये आपण शिवसेना भारतीय जनता पार्टीचं आपल्याला सरकार स्थापन करायचंय आणि त्या सरकारमध्ये मला उपमुख्यमंत्री यायचा, मला बिनशर्त तुम्हाला पाठिंबा द्यावा लागेल. आणि मग त्या काळामध्ये तर आपण पाहिलं चाळीस बेचाळीस आमदार होते, कोणी कॅबिनेट मंत्रीपद मागायचं, कोणी राज्यमंत्री, कोणी महामंडळ मागत होतं. मी सांगितलं मुंडे साहेब मला काही कुठल्या प्रकारची अपेक्षा नाही, तुम्ही फक्त राज्यामध्ये उपमुख्यमंत्री झाले पाहिजे या भावनेतून तुम्हाला सांगतो का त्यांना पाठिंबा देण्याचं काम केलं. आणि त्या पाठिंब्याची त्यांनी एवढी आठवण ठेवली. आता नऊला पण मतदारसंघाची पुनर्रचना झाली, माझ्या पुढे प्रश्न निर्माण झाला. आपण आता लोकसभेच्या निवडणूकला राहुरी राष्ट्रवादी पण पराभव माझा झाला. आता राष्ट्रवादीच्या मंडळीत तर म्हणलं का तुम्हाला आता आम्ही काही तिकीट देणार नाही. मग म्हणलं आता आपण आपलं राजकारण संपून जाईन, आता आपल्याला थांबावं लागेल. परंतु मुंडे साहेबांनी स्वतः मला पुण्याला त्यांची मुलगी आता जी काय आपण पाहतो त्या पंकजाताईच्या आपल्या फ्लॅटवर मला बोलून घेतलं मला सांगितलं का कर्डिले साहेब तुम्ही राहुरीच्या विधानसभेमध्ये मी भारतीय जनता पार्टीचे तुम्हाला उमेदवारी देतो. संध्याकाळी मला बोलवलं, दुसऱ्या दिवशी आपल्याला पक्षाच्या कार्यालयात बोलवलं आणि मला पक्षामध्ये प्रवेश दिला आणि त्याच दिवशी पहिली उमेदवारी माझी जाहीर करण्याचं काम त्यांनी केलं. आणि म्हणून तुम्हाला सांगतो का मला आमदारकीची संधी मिळण्याचं काम झालं. आणि आमदारकीची दोन टर्म मध्ये आपण पाहिलं विकास, परंतु तिसऱ्या टर्म मध्ये तुम्ही हलगर्जीपणा झाला, माझा हलगर्जीपणा झाला, परंतु या वेळेला का तर कोणीच हलगर्जीपणा आता सगळेच आपल्याला माहिती आहे का सगळे पेटून उठलेले पाहायला मिळण्याचं काम होतंय. त्यांना एका एकाच्या दारात जायची करावं विनंती करावं लागते, कुठं दादागिरी करायची, धमकी देण्याचं, आणि आम्ही लई सुसंस्कृत म्हणून सांगतात. अरे मग तुम्ही सुसंस्कृत म्हणून सांगतात आणि इकडं तर लोकांना धमक्या देतात. की दा अन्न भास्कर सारख्या आपण मराठा तुमचा धनगर समाजाचा आणि आता त्याला धमकी देतो. मी सगळे मीडियाच्या माध्यमातून आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण पाहिले. राहुरी तालुक्यामध्ये शहरामध्ये जर कोणी स्टेटस जर ठेवलं तर लगेच त्याला फोन करायचा, त्याला धमकी द्यायची, तुला इथं राहायचं का? आणि मग तुम्ही जर एकीकडे ह्या बाजून सांगता, दुसरीकडे रामाचं ज्याने स्टेटस ठेवलं त्याने ते स्टेटस सुद्धा तुम्हाला सांगतो का डिलीट करण्याचं काम करायला लावलं. मग आता हे काय रामापेक्षा काही मोठे नाही तर. आणि मग ते जर कधी आता तिकडे काल मला कळलं का आता तिथं राहुरी शहरातल्या काही एक आपल्या हिंदुत्ववादीच्या मुलाला बोलवून घेतला आणि त्यांनी सांगितलं की आता तुम्ही इथं हिंदुत्वाचा कुठल्याच प्रकारचा प्रचार करायचा नाही. काल लोकसभेला लंके निवडून आल्यानंतर सगळ्या राहुरी शहरामध्ये हिरवा गुलाल उधळायचं काम केलं. ते मुलांनी सांगितलं की बाबा हिरवा गुलाल जर तुम्ही उधळीत असतील तर आम्ही हिंदू काय हे आता उद्याच्या निवडणुकीमध्ये दाखवून देण्याचं काम शंभर टक्के करणार आहे. आता तुम्हाला ही माहिती माहिती गोहामध्ये पाहिलं का अनेक वर्षापासून आपलं जे काय आपल्याला हिंदूचं जे काय तुमचं कानिफनाथाचं मंदिर होतं, कानिफनाथाचं मंदिर असताना सुद्धा तुम्हाला सांगतो का दीडशे फक्त समाज आहे तिथं आणि आपला हजारो संख्येने तिथं समाज राहतोय. त्याने तुम्हाला सांगतो का त्या मंदिराच्या तिथं जी काय आपण पाहिलं का त्याच्यावर कबर बांधली आणि ती कानिफनाथाचं मंदिर मला असं वाटतं बंद करून तिथं नमाज पडण्याला सुरू करण्याचं काम झालं. आता मी आले का आमदार झाल्यानंतर माझ्याकडे सगळे गोहाच्या तरुण कार्यकर्ते आले, मला म्हणले कर्डिले साहेब आमच्या गावाला काही देऊ नका, एकच आमची आमची मागणी आहे का जे आमचं कानिफनाथाचं जागृत देवस्थान होतं तिथं मात्र आपल्याला माहिती आहे का आता कबर टाकून तिथं नमाज पडण्याचं काम सुरू झालंय. आता तुम्ही तुमची आम्हाला मदत मिळाली पाहिजे. त्यांना म्हणलं काही चिंता करू नका, काही काळजी करू नका, मी तुमच्या पाठीमागे खंबीर आहे, म्हणलं तुम्ही काय विचार करू नका. आणि तुम्हाला माहिती म्हणून सांगतो, मी त्या दिवशी तुम्हाला सांगतो का त्यांना म्हणलं फक्त तुम्ही मूर्ती आणून आणून घरी ठेवा. आणि आता मी तर तुम्हाला सांगतो का नवनाथाचा भक्त आहे का कानिफनाथाचा भक्त आहे, आणि मग मी त्यांना सांगितलं का सकाळी तुम्ही तिथं या, मी सकाळी इकडून येतो. निघाल्यानंतर तुम्हाला सांगतो का मला पोलीस खात्याने मला फोन केला, कर्डिले साहेब तुम्हाला तिथं जाता येणार नाही, तुम्ही जर गेले तर आमचा फोन पर्दाफाश होऊन आम्ही कायदेशीर तुम्हाला कारवाई करून आम्ही का गुन्हा दाखल करणार आहे. म्हणलं मला असे अनेक खोटे गुन्हे माझ्यावर दाखल झाले, मला त्याचा फरक नाही पडला. मी जेलमध्ये एकदा नाही दोनदा जाऊन आलेलो लोकप्रतिनिधी, तीनदा जाऊन आलेलो आहे. त्याच्यामुळे मला तिची सवय असल्यामुळे मला काही फरक पडत नाही. आणि जर देवासाठी किंवा जर आपल्या हिंदू धर्मासाठी.
आमच्या गावाच्या वतीनं आम्ही तुम्हाला भरभरून मतदान करू अशी मी ग्वाही देतो. तरी तुम्ही जे गावाला कामं दिले, जे नदीला आमच्या जागा शिल्लक नाही राहिली एवढे बांधारे तुम्ही त्या काळात दिले. हा जे रस्ता होता पहिल्या इलेक्शन मध्ये इथून तिथून रस्त्याला खड्डे पडलेले होते. साहेबांना त्याच वेळी म्हणलं, साहेब तुम्ही रस्त्याने आला, रस्त्याची परिस्थिती काय? साहेबांनी शब्द दिला होता की ज्यावेळेस मी आभार दौऱ्यात येईल त्याच वेळेस तुमच्या रस्त्याचं उद्घाटन करू व नारळ करू. आणि साहेबांनी ते केलं नाही. साहेब जे शब्द देतात ते साहेब पूर्ण करतात. मागच्या आपल्या याच्या सप्त्याच्या कार्यक्रमामध्ये साहेबांना आपण बोलवलं होतं, पण साहेबांना अनेक कामं असल्यामुळं, काही मिटिंग असल्यामुळं साहेब येऊ शकले नाही. तर अक्षयदादा आले होते. साहेबांच्या परस्पर अक्षयदादांनी शब्द दिला होता, आम्ही त्यांना सभामंडपाची मागणी केली. म्हणजे दादा मला एक सभामंडपाची गरज आहे आणि तुम्ही तो सभामंडप आम्हाला द्यावा. साहेबांनी अक्षयदादांनी दिलेला शब्द पूर्ण केला. पदावर नसतानाही, पद असताना तर कामं होतातच, पण पदावर नसतानाही साहेबांनी तो शब्द पूर्ण केला आणि आपल्याला भव्य असा सभामंडप त्यांनी बांधून दिला. समोर त्यांनी जे विरोधक होते त्यांनी आपल्या भाषणात सांगितलं का म्हणजे हे पदावर नाही, यांच्याकडे कुठलं पद नाही आणि हे सर्व कुठून देतील. त्या ठिकाणी मी उभा राहिलो म्हणलं साहेब ते पदावर असोच नसो त्यांनी शब्द दिलेला आहे, ते त्यांचं काम करतील, तुम्हाला हे बोलायची काही गरज नाही, ते कुठून देतील काय देतील याचा उल्लेख तुम्ही करू नका. तरी साहेबांनी पदावर नसतानाही सुद्धा भरपूर असे काही विकास.
आता सरपंच साहेबांनी अनेक कामाबद्दल सांगितलं. साहेबांच्या कामाबद्दल फारसं सांगण्याची आवश्यकता नाही, परंतु कधी कधी माणूस झोपतो आणि झोपलेल्या माणसाला कधी कधी जागृत करणं गरजेचं असतं. आपण ज्या मंदिरासमोर बसलो त्या मंदिरासमोर जर आपण हा सभामंडप बघितला, लोकमान्य गोपीनाथराव मुंडे सभागृह, हा सभागृह मला अख्ख्या महाराष्ट्रामध्ये एखाद्या पुढाऱ्याच्या माध्यमातून झालेला जर कोणी दाखवला तर खरंच मी त्याला एक दोन हजार रुपयाचे बक्षीस देईन, फक्त पुढाऱ्याच्या पैशातून जर झालेला सभामंडप आहे. असं एक उल्लेखनीय काम देवीवरचा महादेव मंदिराच्या रस्त्याचं काम चालू, या ठिकाणी आपण पाचशे वडाची झाडं लावले, या ठिकाणी आपल्याला महाराष्ट्रातलं अग्रगण्य असं मंदिर महादेवाचं त्या ठिकाणी प्रति केदारनाथसारखं मंदिर करायचंय आणि त्या रस्त्याचं काम देखील साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी चालू झालेलं आहे. विकास कामाबद्दल कालच कदाचित साहेबांनाही माहित नसेल, साहेबांचे पी अशोक खाडे या गावातल्या एका डीपी जळाली होती साहेब, दोन डीपी जळाल्या. एका डीपी बद्दल आपल्याला सभा झाल्यानंतर आपल्याला फोन करावा लागेल, परंतु एका डीपीचा विषय अशोक खाडे साहेबांचे पी यांच्याकडे गेला आणि तातडीने दोन तासामध्ये ती डीपी त्या ठिकाणी नीट झाली. याला खऱ्या अर्थानं काम त्या ठिकाणी आपल्याला म्हणावं लागेल की सांगितलं तर काम लगेच होतं, असं एक चांगलं नेतृत्व या ठिकाणी आपल्याला मिळालं. आणि भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीचं आपण जर पाहिलं, आज साहेब आम्ही त्या दिवशी बसल्याबद्दल हिशोब जोडला, आमच्या गावामध्ये लाडक्या बहिणीचे जवळपास पंचावन्न लाख रुपये आले. एका गावात पंचावन्न लाख रुपये आपल्या घरात येणं म्हणजे हा खूप मोठा विषय. शेतकरी मोदींची जी शेतकऱ्यांसाठी प्रति महिना जी रक्कम त्या ठिकाणी येते ती रक्कम जवळपास आपल्या गावामध्ये पंधरा लाख दर महिन्याला त्या ठिकाणी येतात. मुलीला शाळेमध्ये घाल
धर्माचं काम करताना आमचा जीवलग मित्र दीपक शिंदे जेऊ, त्याला त्या ठिकाणी गोरक्षकाचं काम करताना तिथं दारा फटका झाला. त्यावेळेस रात्री बारा वाजता साहेबांनी हॉस्पिटलमध्ये जाऊन त्याची विचारपूस केली. त्या क्षणाला पंधरा वीस मिनिटं आधी ज्यावेळेस त्या ठिकाणी दारा फटका झाला त्यावेळेस जर अपरात्री हा माणूस वयाची पर्वा न करता वेळेची पर्वा न करता आपल्यासाठी उभा राहू शकतो, तर तो आपल्यासाठी निवडून आल्यानंतर मंत्री आल्यानंतर काय करू शकतो हे त्यांनी दाखवून दिलं. दुसरी गोष्ट अशी, अक्षयदादा कर्डिले आता आठ दहा दिवसापूर्वी आमच्या गावात येऊन गेले. त्यांनी या ठिकाणी सांगितलं दोन हजार नऊ मध्ये स्वर्गीय लोकप्रिय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या सोबत यांच्या समोर मुंडे साहेबांच्या अध्यक्षतेखाली साहेबांनी पुण्याचा राजकीय प्रवास चालू केला. तर मला एवढंच सांगायचं, जो व्यक्ती आजही त्या गोष्टीचं गेल्या पंधरा वर्षानंतर तुमच्या सर्वांसमोर सांगू शकतो, तो कोणत्याही गोष्टीच्या गौरव न बाळगता आपल्यासाठी करून दाखवू शकतो की आपल्यासाठी काम ही गोष्ट त्या माणसासाठी सोपी नाही. माझं वैयक्तिक उदाहरण सांगायचं झालं तर प्रशासनाच्या एका गोष्टीसाठी मला लाखो रुपयाचा प्रॉब्लेम होत होता. साहेबांच्या एका फोनवरती तो अक्षरशः सोडला. सांगायचं होता की या ठिकाणी नगरमध्ये प्रशासनावर असणारे वचक आणि तुमच्या सर्वांसाठी लागणारी मदत ही साहेबांच्या माध्यमातून आपल्याला होणार आहे. त्यामुळे साहेब आपल्याला सतत
बघ काहीतरी, कारण तिथून शाळा जवळजवळ एक किलोमीटर आहे. मग त्यावेळेस स्वर्गीय सोमनाथ खेडकर होते, आमचे पंचायत समितीचे सदस्य भगवान आव्हाड होते. त्यांनी तो तिथला बलखंडी बाबाचा फक्त अनावराचा कार्यक्रम तर काहीतरी घ्यावा लागेल ना, अनावराचा बोर्डचा कार्यक्रम ठेवला. सगळे बोलले आपण हिंदू मुसलमान भाई भाई, आपण असं नाही केलं पाहिजे, आपण एकमेकात जिवंत राहिलं पाहिजे, एकमेकात बरोबर राहिलं तरच आपण जीवन सौभाग्य द्या. तर सगळ्यांचं झालं. मी उठलो शेवटी, साहेब म्हणलं महाराज इथं हिंदू किती आहे? म्हणजे माणिकवटी आणि परिसरात असते वीस हजार. स्पीकरवर बोललो, सगळ्यांना झालं कल्पना आहे साहेब, आपल्याला कल्पना आहे माणिकवटी हा मुस्लिम बहुल गाव आहे. साहेब सांगितलं इथं हिंदू जर वीस हजार तर म्हणलं माईकवर इथं लांडे किती आहे? म्हणजे दोन हजार. मग दोन हजार लांडे जास्त आहे तर वीस हजार हिंदू जास्त आहे? साहेब मी असं म्हणल्यावर सगळे बाहेर आले. मी इकडून मोकळा गेलेलो नव्हतो, दहा पाच पोरं घेऊन गेलो, दांडे बी घेऊन गेलो होतो आणि मिरपूड बी घेऊन गेलो होतो. मेजर साहेब रावसाहेब जाधव होते त्यावेळेला. जर म्हणलं मी हिंदू वेगळा हिंदू आहे, जर माझ्या कोणत्याही हिंदूच्या पोरीला लांड्यावर जर त्रास दिला मुली.
हे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. कार्यक्रम करत असताना, बाहेर फिरत असताना चिचोंडीत नाही, पाथर्डीच नाही, शेवगाव नाही, नगर नाही, राहुरी नाही, कोणत्याही तालुक्यामध्ये कार्यक्रम असू द्या, आमच्या इकडे कीर्तन किंवा प्रवचन चालू आणि साहेब त्या ठिकाणी आहेतच. असं नाही की फक्त मतदारसंघामध्येच आहेत. खरं तर आपलं नशीब आपण समजायला पाहिजे की जो माणूस अख्ख्या नगर जिल्ह्याला हवा हवासा वाटतो. श्रीगोंदा तालुक्यातील लोक म्हणत होते साहेबांनी खरं तर आमच्या तिकडे उभं राहायला पाहिजे. नेवासा तालुक्यातील लोक म्हणतात की साहेबांनी खरं तर आमच्या तिकडे उभं राहायला पाहिजे. प्रत्येका तालुक्याच्या लोकांना असं वाटतं की साहेबांनी आमच्याकडे उभं राहायला पाहिजे. पण आपलं नशीब असं आहे की साहेब आपल्याकडे उभे आहेत. तेव्हा आपलं खरोखर परम भाग्य आहे की साहेबांसारखा माणूस आपल्याला प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सुखदुःखामध्ये असू द्या, कुणाचं कोणतंही काहीही काम असू द्या, साहेबांकडे सकाळी आठ वाजता गेलं की साडेआठ वाजता ते काम.
गाव या ठिकाणी सहभाग केला म्हणून नाही घेतले, तुम्हाला सांगतो जाणून बुजून टाळलं त्यांनी. आणि नंतर तुमच्या प्रयत्नातून ते चिचोंडी बांधारा या ठिकाणी वांबूरच्या टप्पा दोन मध्ये घेतलंय. ही लोकांना दिसतंय हे कोण कामाचा माणूस आहे आणि यांच्यात काय आहे, यांच्यात मुळातच पाणी नाही. हो, आणि काय पाणी देणार आहे ते? अहो राहुरीच्या परिसरातून पाहता त्या लोकांना सांगतात आता आपले एक व्हा. आता कुठून एक होणार आहेत तुम्ही? एक व्हा, आता आपल्याला अवघड झालंय. आणि मग आपण आपल्या राहुरी पात आपल्या पाथर्डी नगर मतदारसंघातील कार्यकर्ते असतील, आपण सुद्धा एक होणं गरजेचं आहे. आता ही चान्स आहे, पुन्हा गेलेली वेळ येणार नाही. सुखदोष पाच वर्ष तुम्ही पाहिलात, काय दिवस भोगावे लागले आपल्याला, किती त्रास झालाय. आणि तुम्हाला हे सांगतो, हे काम कार्यक्रम करत असताना गावात लोकांना येत एकही तुम्हाला गावात आले तर तुम्ही विचारलं पाहिजे पाच वर्षात तुमचा काय विकास आहे, एखादा बल्ब तरी आहे का? आणि मग तुम्ही प्रचाराला जर कोणी आलं तर त्यांना विचारलं पाहिजे, बाबा तुम्ही त्यांचा प्रचार करताय, गावात काय विकास आहे दाखवून द्या ना गावात. एखादा कुठं काम केलेलं असेल तर मी सांगतो, मी थांबवतो त्या ठिकाणी. काम नसताना काहीतरी गप्पा करायचा आरोप करायचे. आता म्हणतो डोंगरही मंजूर करायला निघले, नद्याही मंजूर करायला लागले. आता वेळ गेली आणि पहाटे पहाटे उठतापर्यंत प्रत्येक अंगणवाडी सेविकाला बी तुम्ही फोन करतात, दम देतात, मी नीट करीन. अरे बाबा तू आमदार झाला तर नीट करशील ना.
आमदार झाला तर ना. आता आपण आपल्या घरी बसायचं आहे तुम्ही, हे जनतेच्या लक्षात आलंय सगळं. वास्तविक पाहताय परिसरात लाईट वीज मंत्री असताना अहो एकोणचाळीस गावात जर मंत्री असेल तर मतदारसंघाचा बदनाम करायचा असता प्रत्येक गावात डिपाय द्यायला पाहिजे होतं. त्रेसष्ट शंभरचे पटापट लेट आज लाईट दिवस आले नसते ना. सिंगल फ्रीज डीपी प्रत्येक ठिकाणी डिपे द्यायला पाहिजे होतं. तुमच्या डिप्या सुद्धा नाहीत. आज कुठे वस्तू डिपे असतील, आव्हाड वस्ती, काळे वस्ती डीपी असेल, गायकवाड वस्तीवर त्या ठिकाणी सुद्धा डायरेक्ट साहेबांची डीपी, त्या मिलकी वस्तीवर डीपी दिली, अकरा लाख रुपये त्या ठिकाणी वस्तीवर दिलेत, पण त्या ठिकाणी दहा लाखाचा अकरा लाख रुपये दिले, बारा लाखाचं एस्टिमेट झाले म्हणून ते डीपी थांबली. असं किती डीपी आहेत आपल्या गावात, हे साहेबांचं योगदान आहे. आणि मग तुम्ही मंत्रिपदात फिरला, तो हवेत गेलात मित्र, हवेत चालत नसतं, सत्ता आली तर माजायचं नसतं, हे जमिनीवर चालू लागत असतं. आज पंचवीस वर्ष त्यांनी आमदारकी भोगली, पाच वर्ष मंत्रिपद भोगले, कधी हवेत नाहीत, जमिनीवर आहेत आणि जमिनीवर राहावं लागतं. हे लोकांच्याही लक्षात आलंय. वीज मंत्री असताना या परिसरात एवढंच नाही, सबस्टेशन म्हणले झाले, अगोदर सबस्टेशन कोणी केलं याची खात्री कर मला. सबस्टेशन पहिलं झालेले चिचोंडी जागेच्या अभावी फक्त चेंज करून शिराळा त्या सबस्टेशन झाले, जागेच्या अभावी चिचोंडी जागा मिळाली नाही म्हणून ते सबस्टेशन तिथे गेले आणि तिथे जाऊन उद्घाटन करायचे. पत्र आहेत, प्रूफ आहेत आपल्याकडे, जे जे कामं दिलेले आहेत शिराळा चौदाचे वैभव प्रूफ सगळं सांगतो, पत्र आहेत, पुरावे सगळं सांगतो. सबस्टेशन कोणाचं आहे, हे साहेबाचं योगदान आहे. आज गप्पा आणत नारळ फोडत, अरे वांबोरी चारीचे टप्पा द्यायचं योगदान कोणाचं आहे? हा, तुम्ही उठले सुटले नारळ फोडता, काय अधिकार तुम्हाला नारळ फोडायचा? हा, गप्पा आणता इकडे गाव जाऊन जाऊन, आणि तुमच्या ते पाथरीच्या खालचं एक बाजार चौकदा तुमच्या हाताखाली ठेवलाय, जोराने भाषण करतोय, वाल बसून दिला, तुला येरवाल कळतं का? खाली असतो वर असतो कळतं का? येरवाल वाल वाल कुठं असतो येरवाल कळतं का? तो सांगतो नाही आम्ही बसून दिलाय. अरे बाबा येरवाल मधून पाणी लिकेज ते पाणी चाललंय, येरवाल वाल बसून दिलाय साहेबांनी, ते खात्री कर मला जरा, तुझ्या डोळ्यात काही गेलंय का काय? खात्री केलं पाहिजे ना. विनाकारण कोणी उठतंय सुटतंय, तुझ्या मतदारसंघात बघ, तुझ्या गावचा विकास करता नाही आला, तुला ग्रामपंचायत ताब्यात घेता नाही आली, आणि तुझ्या गावचं बघ ना, इकडे येऊन गप्पा काय करतो? खात्री केली पाहिजे. कामाचा माणूस कोण आहे, कामाच्या माध्यमातून कोण सुखदुःखात येऊ. अहो अख्खा जिल्ह्यात सगळ्या पुढाऱ्याला कामाला लावलं असेल तर साहेबांनी लावलंय. तुम्हाला माहिती आहे, पहिलं अनुभव आहे आमच्या अगोदर तीस तीस पस्तीस पस्तीस वर्षापूर्वी या भागात काय होत होतं, सरपंच असेल, पंचायत समिती सदस्य असेल, जिल्हा परिषद सदस्य असेल, त्यांच्याच घरी फक्त पुढारी जायचे. सुखदुःखात काही झालं असेल तर कसं काय गावाची परिस्थिती त्यांनी सांगायचं, ओके काळजीच करू नका, आम्ही बघतो गाव. पण ते पद्धत सगळी मोडीत काढली साहेबांनी, सगळी प्रत्येक जण त्या लग्नात आहेत. अहो जन्मल्यापासून मरेपर्यंत लग्नात आहेत, दाव्यात आहेत, अंतिम तिथे जागरण गोंधळामध्ये पाचवीत आहेत, प्रत्येक ठिकाणी सुखद बड्डे साहेब आहेत. आणि म्हणून माझ्या आयुष्यातली पहिली निवडणूक पाहतोय मी, अशी निवडणूक कधी पाहिलेली नाही. अहो दररोज तरुण मंडळी दीडशे ते दोनशे कार्यकर्ते प्रवेश करतात. आज बळ धरून आणलं लागत आणि हे धरून पाहता ना तुम्ही, त्यांना वाटतं असं माहिती नसेल, प्रवेश करून घेते, पाच पाच हजार रुपये आठ आठ हजार रुपये अंधारातून द्यायचे आणि त्यांना सांगायचं प्रवेश करा. अरे प्रवेश मानायची गरज नाही. पाहताय तुम्ही रात्री कवरगाव त्रिभुवनीचे प्रवेश झाला, प्रत्येक दिवस वस्त्र खांडवाचे शंभर दोनशे झाले दररोज सांगताना एवढे कार्यकर्ते. उद्या परदेशी दगडवाडीचे कार्यकर्ते प्रवेश.
अतिशय दहावीत झाले, आज परत दहावीचे शिराचे दोनशे अडीचशे कार्यकर्ते प्रवेश केलाय. असं निवडणूक कधी पहिलीच निवडणूक आहे, इतक्या तरुणांनी जवळजवळ माझ्या अंदाजाने तीन साडेतीन हजार पोरांनी प्रवेश केलाय. हे कशाचे प्रतीक आहे? हे लोकांच्या सुखादुखात जाण्याचं, लोकांना सहकार्य करण्याचं. कोणत्याही साहेबाकडे जाण्याची किंवा तुम्ही एकनाथ आटकर वैभव लहानसरी कोणी लागत नाही, तो डायरेक्ट जाऊ शकता तुम्ही, आमची सुद्धा मध्यस्थी लागत नाही त्याचं. आणि साहेबांनी कधी विचारलं नाही कोण कोणत्या पक्षाचा आहे, कुठून आला तू, अजिबात नाही. लाव रे फोन आणि लाव त्या अधिकाऱ्याला कोणती डीपी आहे. आता तुम्हाला सांगितलं पंधरा बिघाची डीपी महिना पंधरा पासून झालं, बरोबर आहे?
प्रतिनिधी Zaid Shaikh, news today twenty four, Rahuri.